नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
कुंभारी परिसरात बिबट्या मादीचा तीन बछड्यांसह मुक्त संचार, दररोज जागा बदलत असल्याने वन विभागाचे अधिकारीही चक्रावले. कुंभारी परिसरात गेल्या सात दिवसापासून बिबट्याने धुमाकूळ घातला असून परिसरातील शेतकरी व गावातील नागरिक बिबट्याच्या धास्तीने भयभीत झाले. कुंभारी येथील माजी पंचायत समिती सदस्य अर्चना नाथा पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने जत वन विभागाचे अधिकारी श्री प्रवीण पाटील यांची भेट घेऊन त्यांना बिबट्याचा बंदोबस्त करण्याची लेखी मागणी करूनही वन विभाग बिबट्या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहण्यास तयार नाही. कुंभारी परिसरात मुक्तपणे बिबट्या मादीही आपल्या तीन बछड्यांसह फिरत असून याचा धसका परिसरातील नागरिकांनी घेतलाय. शेतकरी तर आपल्या शेतात जाण्याचं नावच काढेनात. आज रविवारी सायंकाळी प्रकाश जाधव या मेंढपाळास बिबट्याचे दर्शन झालंय. हा मेंढपाळ कुंभारी येथील डीबी माळी यांच्या मळ्याजवळील परिसरात मेंढरे चारण्यास गेला असताना त्याला बिबट्याचं दर्शन झालं होतं. त्यामुळे तो आपली मेंढरे घेऊन परत फिरला. एका महिलेनेही स्वतः बिबट्या पाहिल्याचा दावा केलाय. गेले सात दिवस होऊन गेले तरी बिबट्याला पकडण्यात वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी अपयशी ठरले असून दिनांक बारा फेब्रुवारीपर्यंत वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त केला नाही तर त्यानंतर कुंभारी येथील शेतकरी जत वन क्षेत्रपाल कार्यालयासमोर धरणे धरतील असा इशाराही अर्चना पाटील यांनी दिलाय. वन विभाग फक्त बिबट्याला पकडण्याचा फार्स करत आहे, परंतु बिबट्याला पकडण्यासाठी त्यांनी अद्याप पिंजरा मागवलेला नाही, यावरून त्यांची तत्परता दिसून येते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.